नमस्कार. म्हणजे आजच्या या व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला मी असं का टायटल दिलंय किंवा थंबनेल असं का बनवलंय याचा प्रश्न पडला असेल, पण तितकं गोंधळून जाण्याचं कारण नाही. गेल्या काही दिवसातल्या घटना, जरांगे पाटलांचं आंदोलन, सरकारची त्यावरची भूमिका आणि लोकांच्या रिॲक्शन्स या सगळ्यांनंतर काल परवापासून 2 दिवस व्हिडिओ न टाकल्यामुळे खूप लोक विचारत होते, जरांगे पाटलांच्या आंदोलनावर तुमचं मत नेमकं काय? आता माझं मत मी नोंदवणारच आहे, परंतु महाराष्ट्रातल्या राजकीय स्थितीवरती सध्या एक सहज भाष्य करावं म्हणून हे असं थंबनेल दिलं आहे. अर्थात छग्या म्हणजे कोण, टग्या म्हणजे कोण, हे मी महाराष्ट्राला काय फार मोठा प्रश्नचिन्ह टाकून विचारतोय असं अजिबात नाही. छगन भुजबळांनी महाराष्ट्रामध्ये मराठा आंदोलनाच्या विरोधात भूमिका घेतली, तो त्यांचा संविधानिक अधिकार आहे. परंतु आपला विरोध नोंदवताना सौजन्याच्या भाषेमध्ये विरोध नोंदवता येतो हे जणू काही ते विसरूनच गेले होते. अर्थात आपण सगळे शाळेमध्ये असताना सगळे भारतीय माझे बांधव आहेत आणि सगळ्यांसोबत मी सौजन्याची भाषा वापरेल किंवा सौजन्याने वागेल अशी शपथ आपण प्रत्येकाने घेतलेली आहे, हे जणू सगळेच राजकारणी, आपण सगळेच महाराष्ट्रातले लोक सध्या विसरलेलो आहोत. अर्थात या गोष्टीकडे तुमचं लक्ष वेधण्याची गरज मला अशी वाटली की आपण जे पेरतो ते उगवतंच. म्हणजे छगन भुजबळांनी ज्या ज्या वेळेला मेळावे घेतले त्या मेळाव्यामध्ये त्यांनी त्यांची भूमिका नक्कीच मांडली आणि त्याला आपण समर्थन द्यायचं की नाही हा सुद्धा ज्याचा त्याचा वैयक्तिक मुद्दा असू शकतो. परंतु आपण एखाद्या गोष्टीचा विरोध करताना त्यातली भाषा कशी असावी यासाठी जबाबदार माणसाने नक्कीच विचार केला पाहिजे. छगन भुजबळांनी ज्या ज्या वेळेला जरांगे पाटील आणि त्यांच्या आंदोलनाचा विरोध केला त्या त्या वेळेला बेवडा, साला किधर से भी आ जाता है वगैरे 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 असे वेगवेगळ्या प्रकारची भाषा टाळ्या आणि शिट्ट्यांच्या नादामध्ये स्टेजवरतून बाहेर फेकली. परंतु जी फेकलं तेच परत त्यांच्या अंगावरती आलं. आपण काल परवापासून जरांगे पाटलांच्या मिरवणुकांमध्ये जे मराठा तरुण आपले व्हिडिओज पोस्ट करत आहेत त्यामध्ये सर्रास छगन भुजबळांचा उल्लेख छग्या असं करताना आपण बघतो आहे. अर्थात हे त्या मुलांचा काही दोष आहे आणि त्यांचा काही दोष नाही असं माझं काहीच म्हणणं नाही. म्हणजे दोघांची बाजू मला घ्यायची नाही आहे. मला फक्त इथे एकच गोष्ट नमूद करायची आहे ती अशी की आपण एखाद्याविषयी अतिशय असंविधानिक भाषा वापरून जर बोलत असू तर आपल्यालाही तीच भाषा परत मिळते. आता ही कहाणी आपण इथे थोडीशी थांबवूया आणि दुसरी कहाणी तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करतो. दुसरी कहाणी अशी आहे की अजित पवारांना नेहमी त्यांना टगेबाज, टगेगिरी आणि इतर सगळी दूषणं लावून का आपण सगळे समाजासमोर ठेवतो असा पत्रकारांवरती किंवा माध्यमांवरती ते नेहमी आरोप करताना आपल्याला दिसतात. अर्थात तो आरोप कधी ते मिश्किलपणे करतात, कधी रागावून करतात आणि ही त्यांची शैली जी महाराष्ट्राला माहीत आहे असं आपल्याला कळतं. पण 2 दिवसांपूर्वी पार्थ पवारांचा एक फोटो व्हायरल झाला आहे. या सगळ्या धबाडग्यात तुम्ही तो विसरला असाल तर तुम्हाला आठवण करून देतो. पार्थ पवारांचं पुण्यात गजा मारणे नावाच्या एका गुंडाने स्वागत केलंय सहकुटुंब. अर्थात पार्थ पवारांच्या भेटीला गजा मारणे जातो आणि त्याला अजितदादांना ते माहीत नसतं, असं कसं बरं होऊ शकेल?
आणि मग आपल्याला राजकारण करताना काही लोक आपल्याला टगेगिरी करणारा माणूस किंवा टगेगिरी करणारा नेता असं जर कोणी म्हणलं तर आपल्याला त्यात वाईट का वाटावं? म्हणजे त्याचं असं आहे की आपण जे करतो त्याचं रिफ्लेक्शन आपल्यापर्यंत पोचणार ना. आपण राजकारण करत असताना आपली भाषा रोखठोक आहे इथपर्यंत ठीक असतं, परंतु आपल्या वागण्यात, बोलण्यात, चालण्यात आणि हो भेटी घेण्यामध्ये आपण कुणाकुणाच्या भेटी घेतो, काय काय पद्धतीची माणसं आपण बाळगतो यावरतून आपली इमेज नक्कीच ठरणारी असते. आणि मग अशाच वेळी आपल्याला जर कोणी टग्या म्हणलं तर आपल्याला त्यात वाईट वाटण्याचं कारण काय? अर्थात ह्या गोष्टीबद्दलही मी तुम्हाला जाहीर बोलतोय, याचं कारण फक्त एवढंच आहे की गेल्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्रामध्ये सार्वजनिक जीवनात एकमेकांबद्दल बोलतानाची भाषा आणि त्या भाषेचा दर्जा हा इतका खालावत चालला आहे की आता फक्त स्टेजवरतून एकमेकांना शिव्या द्यायचंच उरलंय की काय असं वाटायला लागलंय. अहो, अर्थात महाराष्ट्राच्या राजकारणाचा एक दर्जा आहे आणि तो दर्जा आपण राखला पाहिजे असं आपल्याला नाही का वाटत? आणि सामाजिक जीवनात वावरताना माझा अधिकार आहे किंवा माझ्या एखाद्या गोष्टीची मला मागणी करायची आहे, ती मागणी करताना त्याला तो अधिकार असतोच की, पण म्हणून समोरच्याला अधिकार आहे तो त्याने मागितल्यानंतर आपण त्याला दमनाची भाषा करायची, धमकावण्याची भाषा करायची किंवा एकदमच चिल्लर आहे असं म्हणून हिनवायचं, हे कितपत योग्य आहे हा प्रश्नसुद्धा स्वतःला विचारला पाहिजे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सालंकृत शब्दभाषा वापरणं आणि एकमेकांना आदराने बोलणं ही परंपरा राहत आलेली आहे. परंतु गेल्या काही दिवसांमध्ये या परंपरेला खंड कुणी पाडलाय, दंड कुणाला लावायचा, प्रश्न महाराष्ट्राने ठरवायचा आहे. आणि म्हणून आता या दोन्ही कहाण्या बाजूला ठेवून तिसऱ्या कहाणीकडे मी येतो, ती म्हणजे जरांगे पाटलांची कहाणी. आदर्श घेण्यासारखी गोष्ट मला नक्कीच वाटली. जरांगे पाटील काय काम करतायत, कसं काम करतायत, कुणासाठी काम करतायत किंवा त्यांच्या कामाला यश येईल की नाही येईल, हे सगळं भविष्याच्या गर्भात दडलेली उत्तरं आहे. परंतु जरांगे पाटील हा अतिशय साधा माणूस जरी वाटत असला तरी खेड्यापाड्यातून आलेला हा माणूस आपल्या मंचावरची भाषा नियंत्रित ठेवून आहे. अगदी पहिल्या दिवसापासूनची त्यांची भाषणं तुम्ही काढून बघा, त्यामध्ये आपल्याला एकच गोष्ट लक्षात येते की कायदा कुणी हातात घ्यायचा नाही. कायदा आपल्या सगळ्यांना अतिशय आदरणीय आहे, आपल्याला प्रशासनाला सहकार्य करायचं आहे, इतरांना त्रास होऊ द्यायचा नाही आहे. या सगळ्या गोष्टींची भाषा ते आपल्या मंचावरतून वापरत आहेत. अगदी कालचंच उदाहरण जर घ्यायचं तर पुण्यामध्ये ज्या वेळेला पोलिसांच्या वतीने त्यांना विनंती करण्यात आली की जरांगे पाटील तुमच्यामुळे पुण्याची वाहतूक कोंडी होऊ शकते, त्यामुळे आपण मार्ग बदलावा अशी प्रशासनाच्या वतीने आम्ही विनंती करतोय, ती सगळ्या माध्यमांसमोर केलेली विनंती जरांगे पाटलांनी क्षणाचाही विलंब न लावता आम्ही कुणाला त्रास द्यायला आलेलो नाही, तर आम्ही आमची मागणी न्यायमार्गाने मागणार आहोत आणि म्हणून क्षणात आपण मार्ग बदलूया असं सांगणारे अडाणी जरांगे पाटील कुठे? आणि आपल्या मागण्या किंवा आपल्या गोष्टी मनवून घेण्यासाठी दर्जा सोडणारे महाराष्ट्राचे राजकारणी कुठे? हा एक संदर्भ आहे.
गंमत अशी आहे, जरांगे पाटील अडाणी आहेत की इतर लोक शिकलेले आहेत, हा मुद्दा आपण विचार करण्यासारखा आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जरांगे पाटील त्यांचं आंदोलन पुढे नेत असताना उद्या परवा मुंबईत नेमकं काय घडणार आहे, त्यांना प्रशासन कसं थांबवणार आहे किंवा प्रशासन त्यांच्याशी कसं वागणार आहे, याहीपेक्षा मला सगळ्यात महत्त्वाची वाटते ती जरांगे पाटील वापरत असलेली आदराची भाषा. म्हणजे जर एखादा माणूस आदराची भाषा वापरून त्याच्या समाजाला योग्य दिशा देत असेल तर इतरांच्या पोटात दुखण्याचं कारण काय? आणि नक्कीच आता या सगळ्या व्हिडिओनंतर माझीही जात शोधण्याचा मोह खूप लोकांना होईल, पण घाबरू नका, माणूस ही सुद्धा एक जात असते. धन्यवाद.